तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर इथे आपण पाहिलेलं आहे की आता अर्णवने ईश्वरीच्या खांद्यावरती हात ठेवलेला असतो आणि आता तो ईश्वरीला म्हणत असतो, मिस इंदौर, आपलं लग्न जेव्हा झालं तेव्हा लग्नात कोणी गेस्ट नव्हते, त्यामुळे आज पहिल्यांदाच खरं तर आपण लोकांसमोर मिस्टर अँड मिसेस राजेश शिर्के म्हणून उभे राहतोय. त्याबरोबर तो विचारतो, तू देशील ना माझी साथ? तर ईशू अर्णवला म्हणत असते, जर तुम्ही फक्त जबाबदारी म्हणून नाही तर नवरा म्हणून बरोबर उभे राहणार असाल तर नक्कीच. त्याबरोबर मग आता अर्णव आणि ईशू हे दोघंसुद्धा आनंदी असतात. तर ईश्वरी म्हणते लोकांसाठी. त्यानंतर आता अर्णव हा अचानक तिथून गायब झालेला असतो. आता ईशूची नजर ही सगळीकडे अर्णवला शोधत असते. अर्णव कुठे गेला हा प्रश्न तिला पडलेला असतो. अर्णव मागून येतो आणि बघतो तर काय, ईश्वरी ही जिन्याजवळ उभी आहे. त्याला लक्षात येतं की ही आपल्याला शोधते. अर्णव मागून येतो आणि ईश्वरीला आता तो घाबरवल्यासारखं करतो आणि म्हणतो, मिस इंदौर. त्याबरोबर ईश्वरी म्हणते, सर कुठे होतात तुम्ही? त्याबरोबर अर्णव म्हणतो, माझीच वाट बघत होतीस का? मी दिसत नव्हतो तर टेन्शन आलं होतं का तुला? त्यावर ईश्वरी म्हणते, टेन्शन असं नाही, पण जर लोकांनी विचारलं असतं म्हणजे तुम्ही कुठे आहात तर काय सांगणार ना, म्हणून फक्त बस, बाकी काही नाही. त्यावर अर्णव म्हणतो, अच्छा म्हणजे लोकांनी विचारलं असतं तर लोकांना सांगण्यासाठी आहे ना. त्यावर ईश्वरी म्हणते, हो लोकांना सांगण्यासाठी. त्याबरोबर आता इथे राकेशने ज्या बाईला सुपारी दिलेली असते त्या बाईला लगेचच इशारा करते तिची बॉस आणि मग ती अर्णवच्या जवळ यायला लागते. तर इथे अर्णव आणि ईश्वरी बोलत असताना मामा तिथे येतो आणि मामा म्हणत असतो, अरे अर्णव, आपले ते मिस्टर सबनीस आहेत ना, त्यांना यायला जमणार नाही आहे, त्यांच्या बायकोचा आज वाढदिवस आहे, सो ते त्याच्यात बिझी असणार आहेत, मग मी त्यांना त्यांचं गिफ्ट पाठवून दिलं आहे काय. त्याबरोबर अर्णव म्हणतो, it's okay मामा. त्यानंतर आता मामा म्हणतो, बरं आता चला तिकडे की इथेच. त्याबरोबर मग मामा तिकडनं जातो तर ईश्वरी अर्णवला खुणावते, चला तिकडे जाऊया. मग ते दोघंही समोर येतात. तोपर्यंत इकडे आता आकाश आणि नम्रता ईश्वरी आणि अर्णवचे कपडे घालून आलेले असतात आणि प्लीज इकडे लक्ष द्या गाईज असं म्हटल्याबरोबर आता ईश्वरी म्हणते, ताईने माझी साडी नेसली आहे. त्यावर अर्णव म्हणतो, आणि आकाशने माझे कपडे घातलेत. ईश्वरी आणि अर्णव आता एकमेकाकडे बघतात. त्याबरोबर आता इथे लावण्या ही वल्लरी मामीला म्हणते, मामी लक्ष द्या, नाहीतर वेळेच्या आधी तुमच्या घरात आणखीन एक जबरदस्तीची नको असलेली सुनबाई येईल. त्यावर मामी म्हणत असते, असं कधीच होणार नाही लावण्या, you don't वरी. त्याबरोबर आता लगेचच इकडे नम्रता म्हणत असते, आम्ही आज इथे तुमच्यासमोर सादर करणार आहोत एक छोटीशी गोष्ट एका राजा राणीची, त्याबरोबर अर्णव आणि ईश्वरीची गोष्ट म्हणजे फक्त राजा राणीची नाही तर डॅशिंग राजाची आणि राणीची असं लगेचच आकाश म्हणतो. त्याबरोबर आता इथे मामा म्हणत असतो की बरं चला बसून घ्या मग तुम्ही दोघांनी. मग आता लगेचच इकडे राकेशसुद्धा लगेच अंजलीला बसायला देतो. तर ईश्वरी, अर्णव, अंजली सगळेजण बसलेले असतात. तर ईश्वरी ही अगदी आनंदाने कौतुकाने बघत असते, तर अर्णवसुद्धा म्हणजे क्युरॉसिटीने बघत असतो की नक्की हे दोघं काय करतायत. तर आता आकाश म्हणतो चला तर मग सुरुवात करूया आपल्या कहाणीला. तर ही गोष्ट आहे एका राजाची, राजाची नाही नाही एका डॅशिंग राजाची. त्याबरोबर नम्रता म्हणते आणि एका नेहमी बडबड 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 करणाऱ्या आणि आनंदी राहणाऱ्या मुलीची. मुलगी होती खूप हौशी, होती कायम आनंदी, बडबड बडबड सतत करायची, नव्हता तिला ताळ. पहिली भेट झाली त्यांची रोमॅन्टिक नाही नाही, पहिली भेट झाली त्यांची अगदी डॅशिंग. त्याबरोबर आता ईश्वरी आणि अर्णवला लगेचच त्यांची पहिली भेट आठवते. त्यांची पहिली भेट म्हणजे कुठली? इंदोर फॅशन शोमध्ये जेव्हा आता ईश्वरी अचानक त्याच्या शोवरती आली होती त्यावेळेस तो जोरात ओरडला होता, कोण आहेस तू? त्यावेळेस ईश्वरी म्हणाली होती की मी, त्यावर ती घाबरली. याचाच अर्थ आता तिथे अर्णवचं वर्चस्व आलं होतं. मग आता नम्रता म्हणते राजाच्या डोळ्यात राणीला दिसली आग, मग काय, राणीनेही दाखवला तिचा थाट. मग राजाने दाखवली आग, राणीने दाखवला थाट, उडला मोठा भडका. हळूहळू दिवसामागोमाग दिवस जात गेले, हळूहळू दिवसामागोमाग दिवस जात गेले, यांच्या प्रेमाची गाडी पुढे येत गेली, यांच्या प्रेमाची गाडी पुढे येत गेली आणि भांडणाला तर जास्त यांच्या उधाणच आले. आता मग लगेचच अर्णवला आठवतं की ईश्वरीबरोबर सतत तो कसा भांडायचा, कसा सतत तिच्यावरती ओरडायचा, आवाज वाढवायचा. मग आता लगेचच आकाश म्हणतो भांडता भांडता बोलता बोलता गाडी कधी पुढे सरकली, भांडता भांडता बोलता बोलता गाडी कधी पुढे सरकली ते यांचं यांनाच कळाले नाही. त्याबरोबर नम्रता म्हणते मग राजानेच दिली राणीला तिच्या पायांवर उभी राहण्याची संधी, दाखवला नवीन रस्ता, केली तिच्यासाठी काहीतरी वेगळी तरतूद. त्याबरोबर आता ईश्वरीला आठवतं की कशा पद्धतीने अर्णवने तिला ईश्वरी स्वीट्स उघडून दिलं आणि कसं आता ते सगळं त्याने तिच्यावर विश्वास ठेवला. तर ईशूलासुद्धा आठवत असताना अर्णवला सुद्धा आठवतं की तो तिला म्हणाला होता की मिस इंदोर तू हे करू शकतेस. आणि तेव्हा ईश्वरी अर्णवला म्हणाली होती की आता जर बिझनेसमन the great ASRने माझ्यावर विश्वास ठेवला आहे तर मला हे करून दाखवावंच लागेल ना. त्याबरोबर आता लगेचच राकेशची एंट्री ज्यावेळी झाली होती त्यावेळच्या सीनबद्दल आता आकाश आणि नम्रता बोलायला लागतात. मग काय, आली शेवटी ती घडी ज्या घडीला घडला एक अनर्थ. त्याबरोबर ईश्वरीला आठवायला लागतं राकेश आणि ती दोघंजणं जेव्हा देवदर्शनाला चाललेले असतात तेव्हा राकेशने मुद्दामून रस्त्यात नाटक केलं होतं. ईश्वरीजी, ईश्वरीजी अहो मला ना गरगरल्यासारखं होतंय, खूप चक्कर येते खूप, काही सुचत नाही आहे, काही कळत नाही आहे, काय करावं काही समजत नाही आहे. मग त्या कठीण प्रसंगी राजानेच दिली राणीला साथ, राजाने दिली राणीला साथ, झाला दोघांचा विवाह, घेतला राजाने राणीचा हात कायमस्वरूपी आपल्या हातात. असं आता नम्रताने म्हटल्याबरोबर मग अर्णवला आठवायला लागतं की तो तिथे गेला आणि त्याने ईश्वरीला सांगितलं, मिस इंदोर माफ कर पण माझ्याकडे आता दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे. आणि मग त्याने बळजबरीने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि नंतर मग घरच्यांनी कसं रीतसर पद्धतीने विधीवर त्यांचं लग्न लावून दिलं. आता हे सगळं आठवल्याबरोबर ईश्वरी ही अगदीच आनंदी झालेली असते, तर अर्णवही खुश झालेला असतो. मग पुढे आता त्यांना एक एक गोष्टी अशाच आठवत चाललेल्या असताना आता ईश्वरीला आठवतं बदलापूरला जात असताना पावसात अर्णवने आणि तिने केलेला डान्स. त्याबरोबर आता आकाश म्हणतो तर अशा तऱ्हेने सुरू झाली यांच्या प्रेमाची कथा आणि अजूनही होते पूर्ण ती. त्याबरोबर आता लगेच ते दोघंही थांबतात. तर मग लगेच ईश्वरी ही उठते आणि नम्रताकडे येऊन नम्रताला मिठी मारते. तर मामाही येतो आणि आकाशला मिठी मारतो. अर्णव मात्र तिथे बसून हे सगळं बघत असतो. आता अंजली तिकडे येते आणि अंजलीसुद्धा आता आकाश आणि नम्रता ह्या दोघांच्या ह्या कलेचं कौतुक करते. तोपर्यंत आता इथे राकेशने ज्या बाईला सुपारी दिलेली असते ती तिच्या बायकांना इशारा करते की जा, अर्णव राजेशिर्के एकटा आहे आणि एकटा असतानाच आपल्याला आपलं काम पूर्ण करायचं आहे, तर चला संधी मिळाली आहे तर संधी सोडू नका. त्याबरोबर आता लगेचच दोन बायका ह्या समोरासमोर आलेल्या असतात आणि आता त्या अर्णवच्या मागे येतात आणि आता अर्णवच्या मागे येऊन त्या एकमेकीकडे बघत असतात आणि एकमेकीला इशारा करत असतात की आता गेम करूया. तर इकडे आता राकेश हा मनातल्या मनात खूप खुश होत असतो. तो म्हणत असतो, ASR आता तुझा गेम कायमचा खल्लास, आता मी तुझ्या कार्याचं अख्ख्या गावाला जेवण घालू शकेन काय. त्याबरोबर ईश्वरी अर्णवला हाक मारते, अर्णव सर या ना. त्याबरोबर अर्णवसुद्धा आता उठतो आणि तिकडे जातो. अर्णव आता ईश्वरीच्या बाजूला उभा राहतो. तर त्यालासुद्धा आकाशने जे काही केलेलं असतं त्याचा आनंद झालेला असतो. मग काय, आता लगेच या दोघींचा प्लॅन फ्लॉप होतो आणि या दोघीजणी पुन्हा तिकडनं निघून जातात. तर मामा म्हणत असतो, वा वा वा, तुम्ही दोघांनी जे काही परफॉर्म केलं आहे की नाही त्यासाठी तुमचं खूप खूप कौतुक केलं पाहिजे. अरे पण आत्ता फक्त तुम्ही आत्तापर्यंत जे घडून गेलं ते करून दाखवलं, जरा भविष्यात काय होईल याच्याबद्दलही दोन ओळी बोलून दाखवा की काय. त्याबरोबर लगेचच आकाश म्हणतो, दोन ओळी, भडकुचंच्या वरतीही आता आली आहे इंदोरी बॉस, भडकुचंच्या वरतीही आता आली आहे इंदोरी बॉस, घरात होऊ शकते एंट्री छोट्या मिस इंदोर किंवा भडकुचंची एंट्री खास, असं आता नम्रता ते वाक्य पूर्ण करते. त्याबरोबर लगेचच आता मामाला आणि अंजलीला तर हे खूप आवडलेलं असतं. मग लगेच पुढे अर्णवच्या वतीने आकाश म्हणतो, जर छोटा भडकुचन आला पुन्हा घरात तर पुन्हा बनणार डाएट फूड आणि पुन्हा होणार जिम. त्यावर लगेच नम्रता म्हणते, आणि जर आली छोटी मिस इंदोर घरात तर पुन्हा येणार बडबडाचे आवाज ऐकू आणि इंदोरी जिलबीचा सुवास. त्याबरोबर लगेचच आता अंजली म्हणते, वा वा नम्रता वा, काय मस्त बोललाय दोघं पण, वा बढिया. चिंटू फिक्स, मला पुढच्या भाऊबीजेला हेच गिफ्ट हवंय तुझ्याकडून, हे चित्र बघायचं आहे रे मला. त्याबरोबर लगेचच आता अर्णवला काय बोलावं हे सुचत नाही. अर्णव डोक्याला हात लावतो. त्याबरोबर आता लगेचच मामा म्हणतो, अरे तुझ्याशी बोलतोय आम्ही, चित्र बघायचं आहे. तर हे सगळं बघून आता लावण्याला त्रास होतो. लावण्या तिच्या हातातला जो ग्लास असतो तो जोरात खाली आपटून टाकते. त्याबरोबर अर्णव पुढे येत म्हणत असतो, लावण्या स्टॉप it, काय सुरू आहे सगळं? लावण्या म्हणते, का का स्टॉप it यार, बघ ना आता यांनी परफॉर्म केलं ना सगळं, मग यांनी यामध्ये हे का नाही परफॉर्म केलं की तुझ्या बायकोने माझा नवरा पळवला, माझ्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर तिने लग्न केलं. यार तू विसरत असशील की तुझं लग्न माझ्याबरोबर ठरलं होतं, पण मी कधीच नाही विसरू शकत हे, नाही विसरू शकत हे की आपलं लग्न ठरलं होतं, माझ्या नावाची हळद तुला लागली होती आणि त्या हळदीच्या पाट्यावरनं उठून जाऊन तू ह्या मिडल क्लास मुलीबरोबर लग्न केलंस आणि तुझी बायको म्हणून हिला या घरात आणलीस. ह्या लायकी नसलेल्या मिडल क्लास मुलीने तुझ्या घरात माझी जागा घेतली यार, कळतंय तुला? हिने जागा घेतली माझी ह्या घरामध्ये, लायकीच नाही यायची. त्याबरोबर आता लगेचच अंजली म्हणत असते, लावण्या अगं काय बोलते असे सगळं, आणि मुळात ही सगळं बोलण्याची ही वेळ नाही आहे, प्लीज जरा शांत हो, धीर धर. त्याबरोबर लावण्या म्हणत असते, कसा धीर धरू ताई सांगा ना तुम्ही, आणि बोलायची वेळ नाही, हीच योग्य वेळ आहे, कळलं?
हीच योग्य वेळ आहे. कळू देत ना सर्व लोकांना लावण्याने किती सॅक्रिफाईस केलं आहे, लावण्याने किती सफर केलं आहे, किती सहन केलं आहे. कळलं पाहिजे लोकांनासुद्धा लावण्याने किती सहन केलं ते सुद्धा ह्या लायकी नसलेल्या मुलीमुळे. हां, त्याबरोबर मग मात्र आता अर्णव म्हणत असतो, stop it Lavanya, shut up. Lavanya म्हणते, नाही यार, आज मी गप्प बसणार नाही आहे, आज मी बोलणार आणि आज मी बोलणारच. समजलं तुला? काय कमी होती रे माझ्यामध्ये? सांग ना, काय कमी होती माझ्यात की तू मला नाकारलंस या मिडल क्लास मुलीसाठी? हां, लायकी तरी आहे का रे हिची तुझी बायको म्हणून मिरवण्याची? लायकी तरी आहे का तुझी हिची तुझी बायको म्हणून तुझ्याबरोबर राहण्याची? लायकी नसताना मिळालं हिला यार सगळं, लायकी नसताना. आणि तू तर वेड्यासारखा तुझ्या ह्या मूर्ख बायकोच्या प्रेमामध्ये वाहवत चाललायस, कळलं का तुला? त्याबरोबर आता लावण्या हे एवढं सगळं बोलत असते. अर्णव आधी तिला शांतपणे लावण्या गप, लावण्या गप असं सांगत असतो, पण लावण्या ऐकण्याच्या मनस्थितीतच नसते. मग अर्णव म्हणतो, शटाप लावण्या, बास, आत्तापर्यंत तुझं खूप ऐकून घेतलं, पण आता जर तू माझ्या बायकोचा पुन्हा इन्सल्ट करणार असशील तर ते मी टॉलरेट करणार नाही. माझ्या बायकोचा माझ्याच घरात येऊन कुणी हा असा इन्सल्ट केलेला मला चालणार नाही, त्यामुळे please stay out of it. उगाचच्या उगाच पुढे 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 सतत काहीतरी बोलू नकोस, गप्प बस. Shut your mouth Lavanya, shut your mouth. त्याबरोबर लावण्या आता भडकते आणि म्हणते, नाही यार, मी बोलणार. त्याबरोबर अर्णवचा आता तोल सरकतो आणि अर्णव लावण्याचे एक खानखनीत मुस्काटात लगावून देतो. आता अर्णवने मुस्काटात दिल्याबरोबर लावण्या खाडकन जागी होते आणि तिच्या लक्षात येतं की हे सगळं तिचं एक स्वप्न आहे. मामी विचारते, काय गं लावण्या, काय झालं? त्यावर ती म्हणते, नाही काही नाही मामी. आणि मग ती तिच्या हातामध्ये जे सरबताचं ग्लास असतं ते खाली ठेवते आणि तिकडनं ताबडतोब निघून जाते. आता लावण्या निघून गेल्यावर वल्लरी थोडीच थांबणार आहे, वल्लरीसुद्धा लगेच लावण्याबरोबर तिकडनं निघून जाते. तर इकडे आता ईश्वरी आणि अर्णवला सगळेजण म्हणत असतात की खरंच आता जे काही नम्रता आणि आकाश म्हटले तसंच आम्हाला ह्या घरामध्ये चित्र बघायचं आहे. मामा म्हणतो, अर्णव खरंच रे खरंच आम्हाला पुढच्या वर्षी हे चित्र दाखवच, आम्हाला पुढच्या वर्षी घरामध्ये हे चित्र बघायचं आहेच, काय बरोबर ना? त्याबरोबर अर्णव गप्प राहतो, बोलणं शांत म्हणजे ऐकून घेत असतो मामाचं. तर अंजली म्हणते, बरोबर ना चिंटू, दाखवशील ना आम्हाला हे चित्र? तर आता मामा म्हणतो, अरे अर्णव तुझ्याशी बोलतो, उत्तर दे, खाली कुठे बघतोयस, डोक्याला का हात लावलायस तू, शांत कायस? त्यावर अर्णव म्हणतो, मामा आता ताई देणार आहे ना आपल्याला प्रमोशन. मग त्याबरोबर अंजली म्हणते, नाही, पण मला पण आत्या बनायचं आहे ना रे, म्हणून मी सांगते ते ऐका. पुढच्या वर्षी तू मला भाऊबीजीचं हे गिफ्ट देऊन टाक, मला हे चित्र दाखव काय. त्याबरोबर आता मामा म्हणतो आणि मलासुद्धा डबल प्रमोशन हवं आहे की. त्याबरोबर मग आता लगेच ईश्वरी म्हणते मी आलेच, आणि आता ईशू तिकडनं चाललेली असते. त्यावेळेस आता नम्रता तिला म्हणते अगं ये थांब थांब थांब, तू अशीच कशी कुठेतरी जातेस? ईशू म्हणते ताई आले ना, माझं थोडं काम आहे. त्यावर नम्रता म्हणते ए ते काही नाही या, आता तुमचा दोघांचा एक सुपर्ब डान्स झाला पाहिजे, त्यानंतर तुला जिथे जायचं तिथे तू जाऊ शकतेस डान्स. त्यावर ईशू म्हणते ताई नको ना, प्लीज नको ना गं. नम्रता म्हणते ताई ईशू असं काय करतेस गं, कर ना परफॉर्म. त्यावर लगेच मामा म्हणतो ए नाही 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 या, डान्स तर तुम्हाला दोघांनाही करावाच लागणार आहे, कारण का आता त्या दोघांनी तुमच्यासाठी एवढं सगळं छान परफॉर्म केलं आहे आणि तुम्ही साधा डान्स नाही का करू शकत, डान्स तर करावाच लागेल. मग तिचा हात धरतो आणि आता ईश्वरी ही अर्णवकडे बघायला लागते. त्यानंतर आता अर्णव हा जिथे जेवण बनवण्याचं काम सुरू असतं तिथे आलेला असतो. तो बाटला चेक करतो आणि म्हणत असतो नाही प्रॉब्लेम तर काहीच नाही आहे, मग तुमचा काय चालू आहे इशू? त्याबरोबर आता लगेचच तिकडे एक बाई कोयता घेऊन येते आणि अर्णवला मारण्यासाठी ती आता त्याच्यावरती तो उगारते. इतक्यात त्या ठिकाणी ईश्वरीमध्ये पडते आणि ईश्वरी त्या कोयता उगारणाऱ्या बाईला अर्णवपासून लांब ढकलते आणि वाचवते अर्णवला. त्याबरोबर आता लगेचच इकडे बायकांनी अर्णवला मारायला सुरुवात केलेली असते. बाई माणसं असल्यामुळे अर्णवला हात उचलता येत नसतो, पण ईश्वरी तिथे येऊन आता अगदी डॅशिंग पद्धतीने त्यांना धुवायला सुरुवात करते. आता अर्थात ईश्वरीला तर एवढी मारामारी करणं पॉसिबल नाही आहे, मग अर्णव तिची मदत करतो. अर्णव ईश्वरीला उचलून घेतो आणि तिला गोल फिरवतो. त्याबरोबर तिच्या पायाने लाथा लागून ज्या त्यांच्याजवळ बायका येत असतात त्यांना मार बसतो. त्यानंतर आता त्या बायका तिकडनं पळ काढतात. तर आता ईश्वरी ही त्या बायकांच्या मागे मागे धावत चाललेली असते. तर अर्णव हा आता ताबडतोब ईश्वरीचा हात पकडतो, पण तोपर्यंत आता त्या बायका तिकडनं लांब गेलेल्या असतात. अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि ईश्वरीला म्हणत असतो की चला बरं झालं आज मी फायटिंग केली नाही म्हणून. ईश्वरी म्हणते का सर? त्यावर अर्णव म्हणतो म्हणूनच तर मला माझी बायको किती डिशूम डिशूम करते ते माहिती झालं ना काय. त्यावर ईशू म्हणत असते सर मस्करी कुठे करताय हो, मस्करी सुचते तुम्हाला. त्याबरोबर अर्णव हा हसतो. तर ईशू म्हणत असते सर पण मला प्रश्न एक गोष्टीचा पडलाय, तो म्हणजे सणासुदीच्या दिवसात घरातल्या घरात तुमच्यावरती हा असा हल्ला कोण करू शकतं आणि का? त्याबरोबर मग ईश्वरी आणि अर्णव दोघंही आता खूप मोठ्या प्रश्नकोड्यामध्ये पडलेले असतात. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत या व्हिडिओचा छान पद्धतीने आनंद घेत राहा. टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.